पेगासस हे सिजेंटा कंपनीचे ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक आहे, जे कापसामधील पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फुलकिडे, कोबीमधील डायमंड ब्लॅक माथ, मिरचीमधील कोळी, वांग्यामधील पांढरी माशी, लाल कोळी, टरबूजमधील पांढरी माशी नियंत्रण करते. पेगासस आपण कोणकोणत्या पिकासाठी वापरू शकतो? तर कापूससाठी, कोबी, मिरची, वांगी, टरबूज, भेंडी, टोमॅटो इत्यादी पिकासाठी आपण पेगासस हे कीटकनाशक वापरू शकतो. तर घटक पेगाससमध्ये diafenthiuron 50% W फॉर्ममध्ये आहे. वापरण्याचे प्रमाण कापूस पिकामध्ये 240 ग्रॅम प्रति एकर, कोबीमध्ये 240 ग्रॅम प्रति एकर, मोसंबी पिकामध्ये मोसंबी मिरचीसाठी 240 ग्रॅम प्रति एकर, वांगीसाठी 240 ग्रॅम प्रति एकर, टरबूज पिकासाठी 240 ग्रॅम प्रति एकर, तसेच भेंडीसाठी आपण 240 ग्रॅम प्रति एकर एवढी मात्रा घेऊ शकतो. टोमॅटो पिकासाठी 240 ग्रॅम प्रति एकर एवढी मात्रा घेऊन फवारणीद्वारे आपण पेगासस वापरता येते. बाजारामध्ये पेगासस एका पंपाच्या पॅकेटमध्ये तसेच 10 पंपाच्या पॅकेटमध्ये अवेलेबल असते. एका पंपाची पुडी हे 100 रुपये तर 10 पंपाची पुडी हे 850 रुपयापर्यंत मिळते. आपापल्या बाजारानुसार किंमत कमी किंवा जास्त हे होऊ शकते. एका पंपाच्या पुडेमध्ये आपण त्या पुडी फाडल्यानंतर त्यामध्ये एका पंपाचं पॅकेट अशा प्रकारे असते. तसेच 10 पंपांच्या पॅकेटमध्ये 10 पुड्या ह्या एकेका पंपाच्या 10 पुड्या ह्या असतात. अशा एक पुडी आपण पाण्यामध्ये घालून त्यावरती पाणी टाकल्यास ते पूर्णतः विरघळून औषध हे पाण्यामध्ये मिसळून जाते. पुनर्वापर आवश्यकता: किडींचा प्रादुर्भाव किंवा रोगांच्या तीव्रतेनुसार याचा वापर अवलंबून असतो. विशेष टिप्पणी: हा व्हिडिओ शेतकऱ्यांना कीटकनाशकाबद्दल माहिती मिळण्यासाठी आहे. तसेच उत्पादनाची माहिती जाणून घेण्यासाठी व वापरण्याची तसेच वापरासाठी त्यावर लावलेले लेबल व पत्रकात दिलेले उत्पादनाचे पूर्ण तपशील दिशादर्शक लक्षपूर्वक वाचावे.